तुम्ही कधी फोंडा Goa मधील असलेलं प्रसिद्ध मंगेश टेम्पल पाहिलं आहे का? नसेल पाहिलं तर ही रील खास तुमच्यासाठीच आहे. माझा वाढदिवस होता, मग ठरवलं की आपण मंदिरमध्ये जाऊ. जाताना वाटेमध्ये खूप सुंदर फुलं दिसली. मंदिराच्या गेटवरच एक महिला सुरक्षा कर्मचारी होत्या. त्यांनी सांगितलं की मंदिरमध्ये Short कपडे चालत नाही, कृपया धोतर आहे ते घ्या आणि देणगी पेटीमध्ये 20 रुपये प्रत्येकी टाका. मंदिरात आत गेले, समोरच ठळक सूचना लिहिल्या होत्या की मोबाईलमध्ये फोटो व्हिडिओ काढायला परवानगी नाही. मग देवदर्शन आणि तीर्थप्रसाद घेतला. मंदिर खूपच स्वच्छ आणि छान आहे. दर्शन घेतल्यावर नंतर बाहेर आले, तिथे फोटो व्हिडिओज काढले. मंदिरासमोरच एक पाण्याचं प्राचीन जुन्या काळातील महाकुंड आहे, खूपच सुंदर. बाहेर खूप छान खरेदीसाठी स्टॉल आहेत. मला काही वस्तू आवडल्या तर त्या मी घेतल्या. डिंक लाडू, काजू बदाम आणि एक छानसा हार. सकाळपासून काही खाल्लं नव्हतं, उपवासच झाला होता. मग तिथे काही फळं मिळाली, तेही एकत्र सर्व प्रकारची. त्यातील 2 फळे मी पहिल्यांदाच खाल्ली आणि ती Goa तील स्पेशल होती. त्यानंतर मी अजून एका मंदिरातही गेले, त्यासाठी तुम्ही लवकरच पार्ट 2 नक्की बघा आणि रील आवडली तर फॉलो करायला विसरू नका.